नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये आदित्य अनुष्का पारूपासून बाजूला येतात. पण अनुष्का म्हणते, आदित्य तू काहीच बोलत नाही आहे, किती वेळ झाला? आदित्य म्हणतो, अनुष्का आपण जाऊया का? पारू एकटीच आहे. ती म्हणते ठीक आहे. दोघं गाडीजवळ जातात. अनुष्काचा माणूस गोळी मारायला लागतो. ती त्याला खुणवते पळ आणि मनात म्हणते बरं झालं गोळी मलाच लागली असती. पारू म्हणते ह्या साहेबांनी टायर बदललं. तो म्हणतो साहेब नका म्हणू ना, नानू नानू म्हणा. आदित्य म्हणतो नानू असं काय नाव आहे? आईने काहीतरी नाव ठेवलं असेल ना, नामदेव नारायण. नानू म्हणतो आईवर नाही जायचा, तिने लाडाने माझं नानू नाव ठेवलं. आदित्यला चिडवण्यासाठी पारू लाजतीन म्हणते नानू मला आवडलं नाव. पारू चिडवते हे आदित्य ओळखतो आणि म्हणतो अनुष्का मस्त आपण लाँग ड्राईव्हवर जाऊया का? पारू बघायला लागते. आदित्य म्हणतो अरे पारू कशी येणार? अनुष्का म्हणते आदित्य येईल चालत, गावाकडच्या मुलींना चालायची सवय असते काय पारू? नानू म्हणतो कुठं जायचं? आदित्य म्हणतो फार्म हाऊसवर. तो म्हणतो मला माहिती आहे. आदित्य म्हणतो आम्ही नाव सांगितलं तुला कसं कळालं? तो म्हणतो अहो इथे एकच फार्म हाऊस आहे आणि त्याचा टेक केअर मी आहे. आदित्य म्हणतो काय? तो म्हणतो नाही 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 केअरटेकर, चला मी दाखवतो, मी पुढे होतो तुम्ही या मागून. पारू म्हणते नानू मला तुमच्या सायकलीवर लिफ्ट द्याल? नानू म्हणतो मूर्ख. ती म्हणते काय? तो म्हणतो नाही तुम्हाला लिफ्ट न देणारा मूर्खच, चला बसा ना देतो लिफ्ट. बरं पडायला लागल्या तर माझा खांदा पकडा. पुढे दोघं सायकलीवर आणि आदित्यची गाडी मागे. अनुष्का म्हणते आदित्य एवढा का हळू चालवतो? तो म्हणतो अनुष्का तुझ्यासोबत वेळ घालवायचा ना म्हणून. तेवढ्यात प्रीतमचा फोन येतो. आदित्य सांगतो गाडीमधून आम्ही दोघंच चाललो. प्रीतम म्हणतो आणि पारू कुठे? तो म्हणतो ती मूर्ख पारू कुठे गेली काय माहिती, सायकलीवर बसून गेली. प्रीतम म्हणतो अरे हो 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 जाईल ती व्यवस्थित. प्रीतम फोन ठेवतो आणि म्हणतो दादा तुझ्या मनाची तगमग फक्त मला कळते. आईला फोन करते आणि म्हणतो मोहन काय झालं? मोहन म्हणतो वहिनी ॲक्सिडेंट झाला होता. ती म्हणते गुरुजी व्यवस्थित आहे ना? तो म्हणतो हो पण गुरुजी घरी यायला तयार नाही आहेत. आईला म्हणते गुरुजीकडे दे. गुरुजी म्हणतात हे बघा अहिल्या मॅडम, संकट आलं की माणसानी त्या घरी जाऊ नये. मी मंदिरात जातो, आदित्यची पत्रिका तिथेच पाठवा. आईला म्हणते ठीक आहे. ती फोन ठेवते आणि म्हणते श्रीकांत गुरुजी येत नाही आहे. अनुष्काची मामी म्हणते मी निघते मग. आईला म्हणते ठीक आहे. अनुष्काला फोन येतो. ती म्हणते आदित्य एक मिनटा. गाडीतून उतरते आणि म्हणते हां मामी. ती म्हणते अनुष्का ते गुरुजी घरी येत नाही आहे. अनुष्का म्हणते का? मामी म्हणते त्यांचा ॲक्सिडेंट झाला. पण अनुष्का असा अचानक कसं झाला? अनुष्का म्हणते मामी होतं कधी कधी अचानक. बरं चल नंतर फोन करते. पारू आदित्यला खूप चिडवत असते. नानू गाडीच्या खिडकीतून आदित्यला म्हणतो आम्ही शॉर्टकटने जातो, तुम्ही सावकाश बोलत या. आदित्यला एवढा राग येतो. अनुष्का म्हणते आदित्य किती जोरात गाडी चालवतोस.
इकडे अचानक अहिल्याला गुरुजींचा फोन येतो. ते म्हणतात, अहिल्या मॅडम, आदित्यची पत्रिका होती माझ्याकडे, मी बघितली. पत्रिका छान जुळते. मुलगी संस्कारी आहे, गरिबा घरची आहे, आई नाही आहे तिला. अहिल्या म्हणते, गुरुजी पण अनुष्का गरिबा घरची नाही आहे. गुरुजी म्हणतात, मग ती मुलगी नाहीच आहे, ही दुसरी मुलगी आहे. आणि मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो, मुलगी गरिबा घरची आहे म्हणून नाकारू नका. अहिल्या म्हणते, श्रीकांत, गुरुजींनी असं सांगितलं आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.